SNX Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी SNX सोबत. अक्कलकोट, दुधनी व मैंदर्गी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची भव्य प्रचारसभा मंगरुळे हायस्कूल पटांगण, अक्कलकोट या ठिकाणी संपन्न झाली. या जाहीर प्रचारसभेच्या माध्यमातून फडणवीस साहेबांनी गेल्या काही वर्षात अक्कलकोट तालुक्यात रस्ते, पाणी पुरवठा, शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि नागरिकांच्या सोयीसुविधा या महत्त्वाच्या विषयांवर भाजप महायुती सरकारने केलेल्या कामांचा उल्लेख केला. तसेच तिन्ही शहरांच्या विकासासाठी आगामी काळात निधीची कोणतीही कमतरता भासू देणार नाही, अशी स्पष्ट आणि ठाम ग्वाही त्यांनी उपस्थित नागरिकांना दिली. अक्कलकोट, दुधनी आणि मैंदर्गी या शहरांचा सर्वांगीण, शाश्वत आणि नियोजनबद्ध विकास साधण्यासाठी महायुतीची उमेदवारच योग्य आणि सक्षम पर्याय असल्याचे नमूद करत सर्व उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन त्यांनी केले. स्थानिक पदाधिकारी आणि भावी नगर परिषद एकजुटीने काम करण्यास कटिबद्ध असल्याचे आश्वासन दिले.